छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा चित्रपट सर्वत्र लाखोंची कमाई करतोय, कारण प्रत्येक शिवप्रेमीच्या मनात छत्र- छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल कुतूहल आहे आणि याच कुतूहलाच्या माध्यमातून कोल्हापुरात एक अनोखा उपक्रम राबवला जातोय. कोल्हापुरातील शाहू विजय गंगावेश तालमीच्या वतीने एक अनोखा उपक्रम राबवण्याचं ठरवण्यात आलं आणि त्याच माध्यमातून अ, भागातील ज्या महिला असतील, नागरिक असतील, लहान मुलं असतील, या सगळ्यांसाठी मोफतरित्या हा चित्रपट दाखवण्याचा हा उपक्रम आहे.
श्री शाहू विजय गंगावेश तालमीच्या वतीने अ, हा उपक्रम शिवजयंती निमित्त आम्ही अ, नवीन एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत आहे की छावा चित्रपट हा सर्वच अ, समाज घटकांना पाहायला मिळावा, येणाऱ्या पिढीला पाहायला मिळावा, यासाठी भागातील दोनशे ते अडीचशे महिलांसाठी हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. सदस्यांच्या वतीनं व सगळ्यांच्या वतीनं आम्ही एकत्रित बसून हा निर्णय घेतला की यामध्ये उद्देश हाच आहे की येणाऱ्या पिढी यासाठी आपला इतिहास कुठेतरी पुसला जाऊ नये, पुढच्या पिढीला हा सगळा इतिहास समजावा, या निमित्त ऐतिहासिक आणि आपला जो वारसा आहे तालीम संस्थांचा त्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे. भागातील सर्व महिला, आबालवृद्ध, नागरिक या सगळ्यांना फ्रीमध्ये हा स- चित्रपट दाखवण्याचा आम्ही उद्देश घेतलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही आज पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही आज ही सुरुवात केलेली आहे. यामध्ये टप्प्याटप्प्यावर आम्ही आज असेच उपक्रम आम्ही घेत असतो. त्यानिमित्त पुढील भागात आमचा दुसरा उपक्रम असेल, त्यामध्ये अ, दुसरी जी दुसरी जनरेशन आहे त्या त्यांना हा चित्रपट दाखवण्याचा आमचा दुसरा हेतू आहे. त्याचबरोबर तालिमीमध्ये आमच्या दीडशे मल्ले आहेत, त्या मल्ल्यांच्या माध्यमातून आम्ही आज तालीम संस्कृती आणि कुस्ती संस्कृती ही आजपर्यंत आम्ही जपत आलेला आहे. त्यांच्याकडून कुठलंही मानधन घेत नाही. त्यामुळे हा ऐतिहासिक वारसा जपण्याचा आमचा हा उद्देश आहे. त्यानिमित्त त्यातलाच एक भाग म्हणून हा चित्रपट दाखवण्याचा आम्ही उपक्रम घेतलेला आहे.
तर या उपक्रमाच्या माध्यमातून अ, ज्या महिला आहेत आणि बालवृद्ध चित्रपट बघण्यासाठी आले आहेत, आपलं आपलं नाव कसं?
मी सौ गायत्री संतोष जाधव.
अ, काय सांगाल, हा उपक्रम सध्या आपल्या तालमीच्या वतीने राबवला जातोय आणि मोफत असा चित्रपट बघायला मिळतोय, काय हा इतिहास जाणून घेण्याची?
इतिहास जाणून घेण्याची म्हणजे आपला शंभूराजांचा जो इतिहास आहे, खराखुरा इतिहास आहे, तो बऱ्याच लोकांनी झाकलेला आहे. तो उघड होणं गरजेचं होतं आणि या चित्रपटाच्या माध्यमातून जो इतिहास लोकांच्या समोर आलाय ह्याबद्दल चित्रपट निर्माते जे कोण असतील ते हा त्या सरांचे खरं म्हणजे आम्ही तालमीच्या वतीनं आभार मानतो. आणि हा चित्रपट जो आहे तो आमच्या लहान मुलांपर्यंत पोहोचायची आमची खूप इच्छा होती आणि शाळांच्या माध्यमातून हा इतिहास एवढा पोहोचवला जात नाही, म्हणून आम्ही हा चित्रपट पाहण्यासाठी आलो.
नक्कीच अ, आपल्याबरोबर लहान मुलं जे देखील आहेत जी पारंपरिक वेशभूषेमध्ये हा चित्रपट बघण्यासाठी आले आहेत. अ, नाव कसं बाळ तुझं?
माझं नाव स्वरा संतोष जाधव.
काय सांगशील, हा ऐतिहासिक चित्रपट बघण्यासाठी तू आलेली आहेस?
हा ऐतिहासिक चित्रपट आम्हाला शाळेमध्ये सुद्धा महाराजांचा इतिहास शिकवला जातो, तसेच आम्हाला या चित्रपटातून सुद्धा हा इतिहास जाणून घ्यायचा होता, म्हणून आम्ही आज हा पिक्चर बघण्यासाठी आलेलो आहे.
बाळ तुझं नाव कसं?
रणवीर राकेश राजपूत.
अ, काय सांगशील, छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा पिक्चर बघायला आलायस तू?
शाळेत आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि शाहू संभाजी महाराजांचा पिक्चर आहे सांगितला जातो, म्हणून म्हणून पिक्चर बघायला आलो.
संभाजी महाराज. हा, दाखव सांगितला जातो इतिहास. हा, म्हणून आज पिक्चर. नक्कीच. तुला काय वाटते, काय सांगशील? आता पिक्चर बघायला आलायस तू?
माझे नाव रुद्र शिवराज जाधव.
हा, आणि अ, शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या बद्दल,
आम्हा शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज.
हा, त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे पिक्चरच्या माध्यमातून.
अ,
काय का आलायस तू पिक्चर बघायला?
मला पिक्चर खूप आवडतो.
हा,
आपण पिक्चर असंच बघत राहू, आपल्याला बाहेरच्या सगळ्या गोष्टी कळतात.
हा, बर, म्हणून आलायस. नक्कीच आपला इतिहास हा समजावा यासाठी लहान मुलांसह सगळे हे नागरिक या ठिकाणी आलेले बघायला मिळतात. या उपक्रमाबद्दल असू देत किंवा या चित्रपटाबद्दलच्या भावना तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि बघत राहा महासत्ता लाईव्ह. तोपर्यंत मी इथेच थांबतो. साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.